तर सध्या आता आपण संगोबा येथे आलेलो आहोत. या ठिकाणी संध्याकाळचे सात वाजत आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे बोटचं साहित्य आहे जे संगोबा मंदिरामध्ये जे काही अ, पलीकडे आपण पाहू शकतो आता अंधार आहे. त्या ठिकाणी अ, त्या बचाव कार्यासाठी हे सर्व साहित्य आणलं होतं. हे अ, बचाव कार्य करण्यासाठी हे सो अ, कोल्हापूरहून हे सर्वजण आलेले होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहिलं तर पोलीस प्रशासन आहे, तहसील अ, तहसील तहसीलदार मॅडम आहेत, शिल्पा ठोकळे मॅडम. त्याचप्रमाणे जे सकाळी आपण सकाळीसुद्धा या ठिकाणचं ग्राउंड रिपोर्ट दिलं होतं की सीना नदीला पाणी आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात महापूर सुरू आहे आणि हे जे पाणी आहे हे तर फक्त काही प्रमाणातच ओसरलं गेलेलं आहे. तर आज दिवसभरामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्या घडामोडी अशा की अ, या ठिकाणी अ, काही वेळापूर्वीच पालकमंत्री, आमदार हे सर्वजण आले होते. त्यांनीसुद्धा या ठिकाणी हे सर्व या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक बोट ह्या अ, ह्या जे सीना नदीतला महापूर आलेला आहे ह्या मंदिराच्या इथून मंदिराला अ, ह्या पूर्ण सीना नदीच्या पाण्याने वेढा घातलेला आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी एक बोट आली होती आणि तेथील मंदिरामध्ये सकाळी सुद्धा आपण दाखवलं होतं की मंदिरामध्ये नव्वद लोक अडकलेले आहेत. तर ती नव्वद लोक काढण्यासाठी अ, जी बोट आहे ही तर तयारी केली आणि ते मंदिरापर्यंत त्या बोटेमध्ये बसून तिथून पाच ते सहा लोक ग्रामस्थ तिथून अ, ज्यावेळेस अ, परत एकदा ह्या अ, करमाळ्याच्या रस्त्यानं ही बोट ज्यावेळेस पाण्यातून यायला लागली त्यावेळेस मध्येच ही बोट परत एकदा बंद पडली आणि बंद पडल्यानंतर त्याच बोटेमध्ये जी पाच सहा लोकं होती त्याच ठिकाणी तसेच राहिले. आता त्यानंतर सुद्धा अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या की अ, य- तिथे त्या बोटेला तिथून परत त्या बोटेला रेस्क्यू करण्यासाठी परत ट्रॅक्टर पाठवला गेला आतमध्ये आणि तो ट्रॅक्टर पाठवला गेल्यानंतर त्या ठिकाणी अ, तिथून तो ट्रॅक्टरसुद्धा बंद पडला. आता तर आता इ- मग आता या ह्या सर्वच परिस्थितीवर आता सध्या या ठिकाणी आपल्यासोबत अ, भाजपाचे अध्यक्ष जिल्हा सरचिटणीस आहेत गणेश चिवटे.
जिल्हा
अध्यक्ष, काय सांगाल नेमकं आज दिवसभरामध्ये बऱ्याचशा नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत त्या?
आज दिवसभराच्या दोन वाजता दुपारी बोट आलती, प्रशासन सज्ज होतं, पण दुर्दैव असं की ती बोट पंक्चर झाली, नाही तर तीन चार वाजता सगळे माणसं निघाले असते बाहेर. त्या अर्जंट आम्ही जेव्हा फोन केला पालकमंत्री साहेबांना, की आपण पाठवलेली यंत्रणा अडचणीत आली. स्वतः पालकमंत्री साहेब आले, स्पॉटला व्हिजिट केली आणि अडचणीच्या लोकांना प्रशासनाला सूचना दिल्या, काही करा की अंधाराच्यात लोक निघाले पाहिजे.
बर.
प्रशासनाच्या सगळ्या मदतीमुळं सगळे लोक बाहेर निघाले. तीन चार लोक राहिली, ती पण बाहेर निघतात.
काय नेमकं आता त्या ठिकाणी सुद्धा ते लोक यायला जरा म, निघा निघायसाठी आता जरा हे करतायत आपण.
निघले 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 निघले. नाही नाही, चार लोक राहिले फक्त.
बर, मग ते तेच निघण्यासाठी जरा नाही म्हणत आहे का असं काय ते समजत आहे?
नाही, फोन झाला की नरुटे सर आहेत, त्यांचा माझा फोन झाला.
बर बर
ती म्हणले मी सगळे माणसं बसवतो आणि मी पण बाहेर येतो, माझी काहीच अडचण नाही.
बर. मग आता पालकमंत्री आले ते काय त्यांनी सूचना दिल्या काय?
प्रशासनाला एक माणूस जीवितहानी झाली नाही पाहिजे, लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी लोक पोचले पाहिजे, बाकी नंतर व्यवस्था करू.
बर. हां बरं, काय आता सध्या म, तिकडून पलीकडनं सुद्धा आणखी पूर वाढत आहे असं समजत आहे.
आता जीवितहानी तर होणार नाही, जेवढं शक्य आहे तेवढं अतिवृष्टी दाखवायचा प्रयत्न करणार पालकमंत्री साहेब.
बर.
अतिवृष्टीचं नोंद व्हायचा प्रयत्न करणार. ओला दुष्काळ तेच.
तर या ठिकाणी हे आपल्यासोबत होते भाजपाचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे. त्यांनी या या सर्व परिस्थितीवर भाष्य केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की बाबा या सर्वच परिस्थितीमध्ये आम्ही लक्ष, जे प्रशासन आहे हे करमाळा प्रशासन आहे ते लक्ष ठेवून आहे. सीना नदीला तर महापूर आलेला आहे आणि ह्या महापूर आलेला असताना सर्वच ह्या परिस्थितीवर प्रशासन लक्ष तर ठेवूनच आहे. आता हे आपत्ती मदत पथक तहसील इंदापूर हे सुद्धा या ठिकाणी आलं होतं. ह्या सर्वच बाबतीत हे प्रशासन करमाळा प्रशासनानं सर्वतोपरी तयारी केली होती. तर आता या ठिकाणी आता आपण आणखी सुद्धा पाहतोय की सीना नदीला आता संध्याकाळचे काही दिसत नसेल, परंतु हे आता या ठिकाणी पाऊस हा सुरू झालेला आहे. तर सध्या जे सीना नदीमध्ये एक बोट जी पंक्चर झाली होती ती तिथंच आहे आणि त्याचप्रमाणे एक ट्रॅक्टर जो त्यांना आणण्यासाठी गेला होता तो सुद्धा त्या ठिकाणी अडकून पडलेला आहे. तर त्या त्यानंतर पलीकडूनच मंदिरापासूनच एक तिथून जे आतमध्ये जे नव्वद लोक अडकले होते तिथे तेथील लोकांना रेस्क्यू तिकड तिकडच्या दुसऱ्या निलजकडच्याच बाजूने ह्या सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आल्याचं या ठिकाणी आता सध्या तरी आपल्याला प्राथमिक माहिती मिळते. त्यामध्ये चार ते पाच व्यक्ती होते जे ते तिथून येण्यासाठी जरा नाही हो म्हणत होते, तर त्यांना सुद्धा आता तिथून प्रशासनानं येण्यासाठी बाहेर येण्यासाठी विनंती केली आणि आता तिथून सुद्धा ते बाहेर पडत आहेत. अशा प्रकारचे ही सर्व आता ही सर्व एकंदरीत ही परिस्थिती आहे. तर आता प्रशासन या ठिकाणी तहसीलदार मॅडम सुद्धा ह्या सकाळपासून या ह्या सर्व परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होत्या, लक्ष ठेवून होत्या, कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये हीची दक्षता घेऊन होत्या. ह्या सर्व बाबतीमध्ये आता सर्वच हे जे स्थलांतरित लोक केलेले आहेत हे सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलेले आहेत.
हॅलो गुरु,
हॅलो, हे निघाले दोन कुटुंब आहेत का, ते म्हणतायत नाही आमचे पोर अडकले
को कोणते?
अजून ते तिथंच आहेत, ते काही बसलेले नाहीत. आता नरोटे सर बसले ट्रॅक्टरवर, आता ते जे त्यांचे चुलत बंधू आहेत का वकील साहेब, आम्ही मॅडम बरोबर तिथं जागेवर स्पॉटवरच आहे. हॅलो सर, नाही उघडायचं लॉक,
नमस्ते. बोल की बोल की
दाबलंय बघा, उघडलं उघडलं.
संगोबा.
तर सध्या जे सीना नदीला पूर आलेला होता त्या अनुषंगाने संगोबा येथील जे आदिनाथ महाराजाचं जे मंदिर आहे या ठिकाणी नव्वद लोक अडकली होती. त्या त्यातील जे चार ते पाच व्यक्ती त्या ठिकाणी राह राहिले होते त्यांना सुद्धा परत प्रशासनाने तिथून सुरक्षित स्थळी पोथरे येथील आनंदी लॉन्स, आनंदी मंगल कार्यालय येथील जे आनंदी मंगल कार्यालय लॉन्स या ठिकाणी सुरक्षित स्थळी हलवल्याचं आता सध्या तहसीलदार मॅडम यांनी सुद्धा पुष्टी दिलेली आहे. त्यामुळं सध्या तरी आदिनाथ महाराज मंदिरामध्ये जे नव्वद लोक ग्रामस्थ अडकले होते त्यांना तरी सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. ही सध्याची एक महत्त्वाची आणि एक सुखदायक एक बातमी या ठिकाणी आता आपल्याला समजत आहे. त्यामुळं सकाळपासून जे जे काही ताण प्रशासनावर किंवा इतर सर्वच अधिकाऱ्यांवर पडलेला होता की नव्वद लोकांना कशा प्रकारे रेस्क्यू करायचं, त्यांना कशा त्यांच्यापर्यंत कशा प्रकारे बचाव कार्य पोहोचवायचं, ते स आता सध्या ह्या सर्वच गोष्टींवर प्रशासनानं तोडगा काढून त्यांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. त्यांना योग्य प्रकारे मंदिरातून नव्वद लोकांना हलवण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे आणि सुरक्षित स्थळी ते पोथरे येथील आनंदी मंगल कार्यालय लॉन्स या ठिकाणी पोच झालेले आहेत. तर आता आपल्यासोबत जे सीना न सीना नदीमध्ये जो ट्रॅक्टर आता सध्या सुद्धा पाण्यामध्ये अडकलेला आहे, त्याचे मालक आहेत. नेमके काय काय सांगाल, काय ट्रॅक्टर कसा अडकला काय?
ट्रॅक्टर पलीकडची बोट आली होती, त्या बोटीत लोक होते. त्या बोटीमध्ये लोक त्या पुलाच्या चॅनलला अडकली ती बोट.
बर.
त्या अडकल्यानंतर मग त्यांना धीर देण्यासाठी आम्ही इकडून गेलो एक रशी घेऊन, कारण का तर रशी अपुरी पडली म्हणून आम्ही ट्रॅक्टर तिथंच थांबवला.
हम्म हम्म
ट्रॅक्टर थांबवला त्यामुळे मग पाणी पण जास्त भरपूर होतं, त्यामुळे ट्रॅक्टर पुढे गेलेलाच नाही, त्यामुळे तिथंच थांबलेला आहे. आता ते ट्रॅक्टर काढण्यासाठी ग्रामस्थ मंडळी आलेले आहे, ट्रॅक्टर बाहेर काढावं लागेल. आणि पाण्याचा वरती पाऊस झाला असल्यामुळे पाण्याचा परत वेग वाढलेला आहे, त्यामुळे ट्रॅक्टर काढण्याची तात्काळ
आता मग जर वेग वाढला आहे म्हणल्यावर आता का तुमचा ट्रॅक्टर बी पाण्यातच जायचा?
जाणारच ना, मग त्याच्यासाठीच काळजी चालली ना, दुसरा ट्रॅक्टर बोलावणार आहे.
प्रशासनाने नाही तर प- आमच्या ट्रॅक्टरची भरपाई द्यावा.
हा,
आम्ही काय दुसऱ्या म्हणजे ह्यासाठी गेलो ना.
हा
दुसऱ्याला मदत करण्यासाठी गेलो आम्ही.
मदत करण्यासाठीच गेलतो आम्ही.
आमच्या तिथं माणूस कोण बी नव्हतं.
हम्म.
बर.
सहकार्याने नेलता ना ट्रॅक्टर सर्वांच्या.
सहकार्याने नेलता.
मग आता हां.
झालं तर आम्हाला ट्रॅक्टरची भरपाई भेटावी अशी आमची
नम्र विनंती आहे.
शासनाकडे मागणी. का तर आम्ही काय असा फिरायसाठी नेला नव्हता आतमध्ये.
हम्म.
माणसं दुसऱ्यांचा जीव जाऊ नये म्हणून ट्रॅक्टर घातला होता पाण्यात.
पण ट्रॅक्टरचा जीव चालला आता.
हा, ट्रॅक्टरचा
हा, ट्रॅक्टरचा जीव चालला.
किती लाखाचा ट्रॅक्टर आहे?
ट्रॅक्टर नऊ लाखाचा,
नऊ लाखाचा आहे.
कुठल्या कंपनीचा आहे?
सहाशे पाच सहाशे पाच महिंद्रा.
सहाशे पाच अर्जुन न्यू महिंद्रा कंपनी.
ट्रॅक्टर बी महिंद्रा कंपनीचा आहे चांगला, तर लाखो रुपयाचा फटका बसतोय म्हणा की.
बसणारच. आता बाहेर जर काढायचं म्हणलं तर त्याला आईल बदली आली, बाकीचे काय सामान गेले ते टाकावं लागेल.
दिवाळी यायच्या आधी दिवाळी येते म्हणा की तुमच्यावर.
आलंच का राहिलं? आलं ना.
तर हे हे आता आपल्यासोबत अ, ज्यांचा ट्रॅक्टर आहे शिंदे या ते या आपल्यासोबत होते. त्यांनी त्यांची प्रतिक्रिया देताना सांगितले की आमचा जर ट्रॅक्टर जर या ठिकाणी जर निघाला नाही तर त्याचे किंवा जो ट्रॅक्टर जर वाहून गेला किंवा त्याचं काय कमी जास्त झालं तर प्रशासनानं त्याची भरपाई द्यावी, अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्यामुळं आता सध्या तरी अ, आपण एवढंच सांगू शकतो की सकाळपर्यंत जर सीना नदीचा पूर ओसरला तर नक्कीच अ, ट्रॅक्टर हा बाहेर निघेल, परंतु सीना नदीचा पूर ओसरणं गरजेचं आहे. परंतु शिंदे यांनी सांगितले की सीना नदीचा पूर ओसरणार नाही, कारण की आणखी सुद्धा वाढणार आहे अशा प्रकारे त्यांनी सांगितले. त्यांच्याकडे माहिती आलेली आहे की कुठून तरी त्यांनी अ, चौकशी केलेली असावी किंवा पूर आणखी सुद्धा वाढणार आहे अशा प्रकारे त्यांना ते सांगत आहेत. त्यामुळं सध्या तरी फक्त एवढीच आपण सांगू शकतो की ट्रॅक्टर निघणं गरजेचं आहे, कारण की सध्या शेतकऱ्यावर जे आर्थिक संकट किंवा शेतीच्या सर्वच बाबतीतून जे काय नुकसान होत आहे त्यामध्ये भरीस भर म्हणून आता हा शेतकऱ्याचा ट्रॅक्टरसुद्धा आता पाण्याखाली जाताना येत- जातोय का काय ही भीती आता सध्या शेतकऱ्याला किंवा शिंदे कुटुंबियाला भेडसावत आहे.